भाजप आता त्यांना उमेदवारी देईल ही आशा तशी मावळलेलीच आहे आणि आता असे घडेल असंही काही वाटत नाही. मोहिते पाटील यांच्यावर कार्यकर्त्यांचा मोठा दबाव आहे. काही करून तुतारी वाजवा असा आक्रोशच आता कार्यकर्ते करताना दिसत आहे. अशा वेळी मोहिते पाटील यांची कोंडी होणे हे देखील तेवढेच स्वाभाविक आहे. पण समजा मोहिते पाटील यांनी ही निवडणूक लढवली नाही तर काय होईल? आता पब्लिकच म्हणतंय, थांबलाय कशाला, वाजवा की तुतारी. नमस्कार. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुका एरवी कधी फारसा चर्चेत नसतो, पण लोकसभा निवडणूक आली की सगळी चर्चा माढा मतदारसंघाचीच असते. देशाचे नेते sharad pawar साहेब यांनी येथून निवडणूक लढवली होती आणि तेव्हापासून प्रत्येक निवडणूक ही राज्यभर चर्चेची ठरते माढ्याची. यावेळी तर नेहमीपेक्षा अधिक चर्चा होताना दिसत आहे. माढा आणि तिढा असा प्रकार अधिक पाहायला मिळत आहे सध्या. माढा मतदारसंघातून भाजपला विजय मिळणे ही काही सहज अशी गोष्ट नाही. मागच्या निवडणुकीत विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपली ताकद दिली तेव्हा कुठे रणजीतसिंह नाईक निंबाळकर विजयी झाले. अर्थातच यावेळी भाजप धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देईल अशी जनतेची अपेक्षा होती आणि तसे गृहीत धरूनच धैर्यशील मोहिते पाटील यांनी या मतदारसंघात दौरेही केले होते. पण भाजपनं मोहिते पाटील यांची पर्वा न करता पुन्हा निंबाळकर यांनाच उमेदवारी दिली आणि मतदारसंघात एकच अस्वस्थता पसरली. मोहिते पाटील यांचे कार्यकर्ते तर प्रचंड संतापले आहेत. नाराजी दूर करण्यासाठी आलेल्या गिरीश महाजन यांनाही कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जावे लागले आहे. त्यावेळी शब्दांना साखरेचं बोट लावून महाजन बरेच काही बोलून गेले. मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्यांना पुन्हा आशाही लावून गेले. प्रत्यक्षात मात्र असे काही घडले नाही आणि कार्यकर्ते अधिकच आक्रमक होत गेले. तसं पाहिलं तर रणजीतसिंह निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात निर्माण झालेला दुरावा हा जुनाच आहे. सोशल मीडियावर तर कार्यकर्ते अत्यंत आक्रमकपणे व्यक्त होत राहिलेले आहेत. त्यात मोहिते पाटील यांना भाजपने डावलले आणि आगीत तेल पडले. निंबाळकर यांना उमेदवारी मिळताच मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांचा विचारही न करता हातात थेट sharad pawar यांची तुतारी घेतली. सोशल मीडियावरून त्यांनी तुतारीचा पुरस्कार केला आणि मतदारसंघातील अवघे वातावरण पालटून जाताना दिसायला लागलं. माढ्यातून निवडणूक लढवण्याचं धाडस करा, भाजप उमेदवार बदलत नसेल तर धैर्यशील मोहिते पाटील यांना उभे करून शरद पवारांची तुतारी हाती घ्या असा प्रचंड दबाव समर्थकांनी विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर आणला आहे.
उमेदवारीत भाजपने मोहिते पाटील यांना डावललं, मोहिते पाटील समर्थक नाराज झाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांच्या साखर कारखान्यांना केलेली मदत, मोहिते पाटलांच्या ताब्यात असलेल्या सहकारी संस्थांची सुरू असलेली चौकशी आणि इतर प्रकरणं पाहता भाजपासारख्या महाशक्तीच्या विरोधात जाऊन निवडणूक लढवण्याचे धाडस मोहिते पाटील करणार का? अर्थात हा प्रश्न दिसत असला तरी कार्यकर्ते मात्र तुतारी वाजवत आहेत. मोहिते पाटील यांनी ही निवडणूक लढवली नाही तर या मतदारसंघातील त्यांच्या गटाच्या अस्तित्वाला धक्का लागण्याचा एक मोठा धोका दिसत आहे. अर्थात याची जाणीव मोहिते पाटील यांनाही आहे. यदा कदाचित मोहिते पाटील यांनी ही निवडणूक लढवली तर त्यांचा विजय अत्यंत सोपा असणार आहे. भाजप आता त्यांना उमेदवारी देईल ही आशा तशी मावळलेलीच आहे आणि आता असे घडेल असंही काही वाटत नाही. मोहिते पाटील यांच्यावर कार्यकर्त्यांचा मोठा दबाव आहे. काही करून तुतारी वाजवा असा आक्रोशच आता कार्यकर्ते करताना दिसत आहे. अशा वेळी मोहिते पाटील यांची कोंडी होणे हे देखील तेवढेच स्वाभाविक आहे. पण समजा मोहिते पाटील यांनी ही निवडणूक लढवली नाही तर काय होईल? अर्थातच दुसरा पर्याय पुढे आलेला आहेच. सांगोल्याचे दिवंगत माजी आमदार भाई गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नावाबद्दलही चाचपणी सुरू आहे. गणपतराव देशमुख यांचे ऋणानुबंध सोलापूर जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यासोबत होते. या ऋणानुबंधांचा आणि माढा मतदारसंघात दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या धनगर समाजांच्या मताचा विचार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून म्हणजे शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून हा विचार होण्याची शक्यता दाट आहे. sharad pawar यांनी माढा लोकसभा मतदारसंघात सुरुवातीपासूनच उमेदवारीबाबत डावपेच आखल्याचं दिसत आहे. या मतदारसंघात धनगर समाजाची मते निर्णायक असल्याने माढ्यातून महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याची चर्चा सुरुवातीपासूनच आहे. पण मंत्री म्हणून काम करताना मतदारसंघात झालेली निराशा, मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाविरोधात झालेल्या ओबीसी मेळाव्यात घेतलेली उघड भूमिका या बाबी जानकर यांच्यासाठी अडचणीच्या ठरू शकतात असं जाणकारांचं मत आहे. त्यामुळे हा धोका पत्करला जाईल काय हा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा ठरणार आहे. निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर केवळ मोहिते पाटील समर्थकच नाही तर विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर यांच्या समर्थकात देखील संताप आहे. रामराजे हे सध्या ajit pawar यांच्या राष्ट्रवादीत आहेत, पण महायुतीच्या या उमेदवारीच्या विरोधात ते आहेत.
रामराजे निंबाळकर, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्या उपस्थितीत अकलूज येथे एक बैठकही झाली. माढा मतदारसंघातील उमेदवारी आणि भूमिका या संदर्भात निर्णय घेण्याचे अधिकार मोहिते पाटील, रामराजे निंबाळकर आणि शेका पक्षाचे जयंत पाटील यांना देण्यात आलेले आहेत. माढ्यातील उमेदवारीचा तिढा असताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी गाठी भेटींना सुरुवातही केलेली आहे. माढा मतदारसंघात त्यांनी पुन्हा दौरे सुरू केले आहेत. गावागावात ते जात आहेत. लोकांचा मोठा प्रतिसाद देखील त्यांना मिळत आहे. करमाळा, माढा, सांगोला या ठिकाणी मोहिते पाटलांनी जनतेची मतं जाणून घेतली आहेत. सांगोल्यामधून स्वतः धैर्यशील मोहिते पाटील जनतेच्या भेटीगाठी घेत आहेत, तर माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पत्नी शीतलदेवी मोहिते पाटील प्रचारालाही लागलेले आहेत. करमाळा येथे शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी shivasena नेते शिवाजी सावंत यांची भेट घेतली. जनतेचे मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या गाठी भेटी घेत असल्याचं मोहिते पाटील सांगत आहेत. पुढं काय करायचं याबाबत रामराजे आणि विजयदादा हेच निर्णय घेतील. जनतेच्या भावना आपण जाणून घेत असून त्यानंतर उमेदवारीबद्दल सांगू, असं देखील धैर्यशील मोहिते पाटील यांनी म्हटलं आहे. अर्थात मोहिते पाटील यांनी उमेदवारीबाबत ठाम काही सांगितलं नसलं तरी त्यांनी अद्याप माघारही घेतलेली नाही, हे महत्त्वाचं आहे. कार्यकर्ते तर काय, ते आधीपासूनच sharad pawar यांची तुतारी घेऊन वाजवायलाही लागलेले आहेत. पण धैर्यशील मोहिते पाटील ज्या गावात जात आहेत त्या गावात देखील लोक त्यांना तुतारी हाती घेण्याचे आवाहन करीत आहेत. कार्यकर्तेच नाही तर पब्लिक ही म्हणतंय, थांबलाय कशाला, वाजवा की तुतारी. आता मोहिते पाटील या या सगळ्या लोकांच्या प्रतिसादाला, आव्हानाला प्रतिसाद कसा देतील याची प्रतीक्षा मतदारसंघाला लागलेली आहे. मोहिते पाटील यांनी आता वेळ न घालवता तुतारी वाजवावी का? तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.